धूम्रपानाचे आवाजावरील घातक परिणाम. वारंवार धूम्रपान केल्याने आवाजावर गंभीर परिणाम होतात. सिगारेटच्या धुरामुळे स्वरयंत्राच्या नाजूक ऊतींना सूज आणि जळजळ होते, ज्यामुळे आवाजाचा कंप बदलतो आणि आवाज खोल, घोगरा व खरखरीत होतो. एक सिगारेट ओढल्यानंतरही घशात तात्पुरती सूज, जळजळ आणि कोरडेपणा जाणवतो, असे आरोग्य तज्ज्ञ सांगतात. कधीतरी धूम्रपान केल्यास कायमस्वरूपी नुकसान होत नाही, परंतु सतत धुराच्या संपर्कात राहिल्याने दीर्घकाळ सूज राहते, स्वरांमध्ये जाडसरपणा येतो आणि गाठी तयार होऊ शकतात. गंभीर प्रकरणांमध्ये यामुळे स्वरयंत्रावर कायमचा व्रण किंवा कर्करोग सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे हे मुळातून नष्ट करण्यासाठी धूम्रपान तातडीने थांबवण्याचा सल्ला आरोग्य तज्ज्ञ देतात. धूम्रपान हे केवळ फुफ्फुसांसाठीच नव्हे, तर आवाजासाठीही अत्यंत हानिकारक आहे. सिगारेटच्या धुरामुळे स्वरयंत्रांना होणारी जळजळ आणि सूज यामुळे आवाज कायमचा खराब होऊ शकतो. या गंभीर परिणामांपासून वाचण्यासाठी धूम्रपान त्वरित थांबवणे हाच सर्वोत्तम उपाय आहे. तुमचा आवाज तुमच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा भाग आहे. धूम्रपानामुळे केवळ तुमचा आवाजच खराब होत नाही, तर त्याचा तुमच्या सामाजिक आणि व्यावसायिक जीवनावरही नकारात्मक परिणाम होतो. अनेकदा घोगरा आवाज असणाऱ्या व्यक्तींना बोलताना त्रास होतो आणि त्यांच्या कामावरही परिणाम होऊ शकतो. याशिवाय धूम्रपानामुळे केवळ स्वरयंत्रांनाच नव्हे, तर तोंडाचा, घशाचा आणि अन्ननलिकेचा कर्करोग होण्याचा धोकाही वाढतो. त्यामुळे धूम्रपान सोडणे हे तुमच्या एकूण आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या व्यतिरिक्त अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलवरील सविस्तर व्हिडिओ बघायला विसरू नका.